आणि ते त्यावेळेस एकच चॅनल होतं आपलं गव्हर्नमेंट, आणि 7-7:30ला बातम्या यायच्या.
हो.
तर 7:40ला शेवटी शेवटी बातमी आली ती की आत्ताच हाती आल्याला नंतर हे मुख्यमंत्री म्हणून स्वीकारतील. आणि त्यावेळेस तळवलकर साहेबांचा फोन आला की याच्यावर काय दोन ओळी असेल तर सांगा, मी महाराष्ट्रामध्ये सांगून ठेवतो.
हं, हं, हं.
आता एक तर दडपण आलं, तळवलकर साहेब सांगतायत, <laughs> आणि दुसरीकडे पवार साहेबांच्याबद्दल आदर आहे, प्रेम आहे, चांगले संबंध आहे ते व्यवस्थित, आणि लिहायचं कसं आता ते त्यातलं. आणि आता नाही लिहिलं तर आपल्याला काहीच सुचत नाही. आणि तळवलकर साहेब ते बोलले की आपल्याला एरवी ते किती गंभीर असतात तुम्हालाही माहिती त्यातले, पण ते सोलापूरच्या ट्रिपमुळे आमच्या जरा थोडंसं जवळ आली होती.
हं.
आणि म्हटलं आता काय लिहायचं आहे ते, तर मला त्या दिवशी बोर्डाच्या परीक्षा सुरू होत्या, ही एक ओळ सुचली आणि मग 2-4 ओळी लगेच लिहून टाकल्या की हिंद केसरी जत्रेत कुस्त्या खेळू लागला, हिंद केसरी जत्रेत कुस्त्या खेळू लागला, तेव्हा सह्याद्री गालातल्या गालात हसला.
हं.
हिंद केसरी जत्रेत कुस्त्या खेळू लागला तेव्हा सह्याद्री गालातल्या गालात हसला आणि MA विद्यार्थी बोर्डाच्या परीक्षेला बसला. तर हे लिहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी मठात पहिल्याच पानावर फोटो साहेबांचा खाली माल. तो लोक म्हणले तुम्ही पवार साहेबाबद्दल इतकं चांगलं बोलताना हे कसं काय लिहिलं? मी म्हटलं ते व्यंग लिहिलं, चुकलं म्हणलं, पण लिहिलं त्या ठिकाणी. पण ते पवार साहेबांनी मनात नाही धरलं. म्हणून मी सांगितलं ना, शरद पवार असोत की विलासराव असोत, अगदी मनोहर जोशी, त्यांनी एक सुसंस्कृत वारा जोपासला. म्हणून अटल बिहारी वाजपेयी साहेब त्यांच्याबद्दल आपल्याला का प्रेम आहे, तर की राजकारणामध्ये जास्तीत किती चांगलं वागता येतं हे त्यांनी दाखवलं आहे ना त्यातलं.
हं.
आता ज्या पद्धतीने लोक काय आले, एक तर बरेचसे राडा संस्कृतीतून आले, ते नाक्या नाक्यावरून आलेले सगळे बरेचसे त्या ठिकाणी.
हं.
येती अर्थ हाका गावोगावी आका,
हं, हं.
येती अर्थ हाका गावोगावी आका, आणि धाका पुढे वाका जनसारे.
हं.
काग सुव्यवस्थे अशी का झालीस, काग सुव्यवस्थे अशी का झालीस, आणि पोलीस ओलीस आका घरी, पोलीस ओलीस आका घरी.
हं. हो. क्या बात!
तेव्हा आजची परिस्थिती इतकी चित्रविचित्र झालेली की निवडणुकाच्या वेळेस तुमच्या ज्या लोकांना बरोबर घेऊन तुम्ही हिंडता, सगळेच पक्ष एकूण एक, ते त्यातले थोडेफार चांगले असतील, पण बरेचसे गावातले उतरे असतात ज्यांना काही काम नाही, त्यांना घेऊन आपण हिंडतो आणि त्यातून हे सगळं निर्माण होतं मग, आणि मग ते बाकी सामान्य लोकांना भोगावं लागतं त्यातलं.
हं. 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 पण तुम्हाला भारत माझा कधी-कधी देश आहे असं का म्हणावंसं वाटलं?
त्याचं कारण ही 82तली कविता आहे ती 40 वर्षापूर्वीची, की RTOने कंपल्सरी केलं होतं, गाडीच्या मागे लिहा भारत मेरा महान, आणि बसच्या मागे ते कंपल्सरी सक्तीचं होतं अगदी ते. आणि शाळांच्या क्रमिक पुस्तकात पान आलं होतं की भारत माझा देश आहे, आम्ही सारे भाऊ भाऊ आहोत वगैरे.
देश आहे.
हे पान त्या शाळेत कधीच शिकवत नव्हते, पुढचे सगळे धडे शिकवायचे. खरं पाहिजे ते हे पान महत्त्वाचं आहे ना, जे शिकवलं पाहिजे, पण ते शिकवलं जात नव्हतं. तेव्हा मला वाटलं की आता हे उपरोधातून मांडलं पाहिजे, म्हणून मी ते लिहिलं होतं की भारत कधी कधी माझा देश आहे, भारत कधी कधी माझा देश आहे, आम्ही सारे भारतीय अलग अलग आहोत. माझं आयुष्य हा काही राष्ट्रीय एकात्मतेचा प्रबंध नाही, माझं आयुष्य हा काही राष्ट्रीय एकात्मतेचा प्रबंध नाही, त्यामुळे अन्य जाती धर्माशी माझा काडीचाही संबंध नाही.
हम्म. हो.
माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस हाच माझा भाऊ आहे. माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस हाच माझा भाऊ आहे आणि माझा देश माझा खाऊ आहे.
हम्म.
खाऊन खाऊन तो संपणार आहे, प्रांताप्रांताची जुंपणार आहे, जुंपल्यानंतर फाटतील, एकमेकांना लुटतील आणि पुन्हा नवे परकीय साम्राज्यवादी येतील, पुन्हा नवे परकीय साम्राज्यवादी येतील, पुन्हा नव्या स्वातंत्र्य संग्रामासाठी नवे टिळक, नवे गांधी होतील, त्यांचेही पुतळे उभे राहतील, पुतळ्यावर कावळे बसतील आणि खुर्चीवर बगळे बसतील. पुन्हा आम्ही एक होऊ. एकदा देशाचा सत्यानाश झाला की मग सगळे युद्ध सुरू झालं की एकत्र येतात. पुन्हा आम्ही एक होऊ, पुन्हा आम्ही एक होऊ, स्वातंत्र्याचे गाणे गाऊ.